नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी भिम जयंती मोठ्या उत्साहात शिर्शी बुजुर्ग येथे संपन्न झाली. प्रतिनिधी राहुल मगरे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती दिनांक 30 एप्रिल रोजी शिर्शी बुजुर्ग येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळी 10 वाजता ध्वजारोहण व त्रिसरण पंचशील वंदना मधुकर बाबूराव रायमाले सरपंच यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच 5 वाजता बौद्ध उपासक व उपासिका भीम सैनिक गावातील प्रतिष्ठित नागरिक यांच्या उपस्थितीत गावातील मुख्य रस्त्यावरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तेलचित्रासहित भव्य दिव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. प्रमुख वक्ते विश्वजित वाघमारे व कार्यक्रमानिमित्त प्रमुख उपस्थिती सरपंच मधुकर बाबूराव रायमाले, उपसरपंच दलित शिवभगत, पोलीस पाटील नितीन शिवभगत, चेअरमन कालिदास रायमाले, तंटामुक्ती अध्यक्ष केरबा लवंदे, राशन दुकानदार मुंजाजी रायमाले, ग्रामपंचायत सदस्य सिद्धार्थ शिवभगत, जयंती कमिटी अध्यक्ष बालासाहेब शिवभगत, उपाध्यक्ष दलित शिवभगत, सचिव नवनाथ शिवभगत, कोषाध्यक्ष लक्ष्मण शिवभगत, सल्लागार मोहन शिवभगत, संघटक अजय गाडे व ठीक रात्री 9 वाजता समाज प्रबोधन कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. गायक गणेश जोगदंड पूर्णा व गायिका वर्षा गायकवाड पालम यांच्या भीमगीताची जंगी सामना आयोजित करण्यात आले होते. मोठ्या संख्येने बौद्ध उपासक व उपासिका, भीमसैनिक, गावातील प्रतिष्ठित नागरिक आदींनी कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी परिश्रम घेतले.
जे खचले होते अन्यायाने, उठले ते पेटूनी. स्वाभिमानाचा लढा दिला तो दिशाना वीर गाठूनी.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.